ही सगळी मुगली संस्कृती आहे की वडील जिवंत असताना मुलं अशा प्रकारचा विचार करतात कुठल्याही परिस्थितीमध्ये औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण ग्लोरीफिकेशन आम्ही होऊ देणार मला अपेक्षा आहे की कोणी कायदा हातात घेणार नाही आम्ही दोन हजार एकोणतीस चे पंतप्रधान म्हणून मोदीजींकडेच बघतो आहे पूर्ण देश बघतो आहे ते निश्चितपणे राज्य चांगलंच चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि राज्य चालवत असताना सर्वांची मदत घेऊन सर्वांना विश्वासात घेऊनच चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे मी काल त्यांचं भाषण पूर्ण ऐकू शकलो नाही पण जेवढं मी ऐकलं त्यात काही महत्वपूर्ण मुद्दे ते बोललेले आहेत निश्चितपणे त्याच्यावर आम्ही विचार करू जे काही महत्वपूर्ण मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत आणि शेवटी राज्य चालवत असताना सगळ्यांना सोबत घेऊन चालवणं हाच खरं म्हणजे आमचं उद्दिष्ट आहे मोदीजींचा उत्तराधिकारी शोधण्याचं कुठलंही कारण नाही मोदीजी आमचे नेते आहेत अजून बरेच वर्ष मोदीजी काम करणार आहेत आमचा सगळ्यांचा आग्रह आहे आम्ही दोन हजार एकोणतीसचे चे पंतप्रधान म्हणून मोदीजींकडेच बघतो आहे पूर्ण देश बघतो आहे त्यामुळे आता अशी चर्चा करणं योग्य होणार नाही आणि भारतीय संस्कृतीमध्ये वडील जिवंत असताना मुलांचा विचार होत नाही करायचाही नसतो ही सगळी मुघली संस्कृती आहे की वडील जिवंत असताना मुलं अशा प्रकारचा विचार करतात त्यामुळे आता कोणाचाही कुठेही उत्तराधिकारी निवडण्याचा वेळही आलेले नाही तसा प्रश्नही नाही आणि जोपर्यंत माझा विषय आहे माझा त्याच्याशी संबंध येईल शंभर टक्के जे नियमाच्या बाहेर आहेत आणि सुप्रीम कोर्टाने दिलेला जो आदेश आहे या आदेशाचं तंतोतंत पालन महाराष्ट्र सरकार करेल बघा आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की ही जी काही कबर त्या ठिकाणी आहे ही एएसआयची प्रोटेक्टेड कबर आहे त्यामुळे आम्हाला औरंगजेब आवडो का न आवडो कायद्याने पन्नास साठ शंभर वर्षापूर्वी त्याला त्या काळामध्ये साठ वर्षापूर्वी प्रोटेक्शन मिळालेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी जे काही कायदा आहे त्या कायद्याचं पालन करणं ही आमची जबाबदारी आहे हा हे मात्र निश्चित आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण ग्लोरीफिकेशन आम्ही होऊ देणार मला असं वाटतं की ज्या ज्या ठिकाणी मराठी वापरणं आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी ती वापरली गेली पाहिजे हा आग्रह असणं हे चुकीचं नाही फक्त याकरता कायदा हातात घेणं हे मात्र चुकीचं होईल मला अपेक्षा आहे की कोणी कायदा हातात घेणार नाही